हो वा, काय म्हणले महाराज? दिसायला काळा ह्याच्या अंगात चळा, कधी न हरायचा, नाद करायचा नाही म्हणले. नवनाथ महाराज, आम्ही शाण्या माणसाचा नाद करतो, येड्या माणसाचा कधी सुद्धा नाद करत नाही. अरे गाणं कसं असावं? तालात सुरात असावं. अरे ताल गया तू बाल गया, सूर गया तू दूर गया, नाहीतर केशावर हमाली केलेली बरी महाराज. थोडं खावावं पण चवीने खावावं, काला करायचा नाही, टोचून खायचं. वाटीत खावा पण नीट खावा. हा कसं असते महाराज? अरे चार युगा माझी परम, कलियुगा हे रे उत्तम, करावे हरिभजन, मुखी नामस्मरणाचा हवे की राजानो. सध्या चालू असणारा कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये कला असेल कुठं बी चला म्हणते ती, आणि जर कला नसेल तर बिन नारळाचा हला म्हणते ती. तुम्ही पाटील महाराज जी भाग माझ्या छत्रपती राजांचा आहे. गाणं कसं असावं छत्रपतीचा? अरे शिवनेरी किल्ला पावन झाला, अरे शुभ दिन आला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
हे महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला.
शिवनेरी किल्ला पावन झाला, शिवनेरी किल्ला पावन झाला, शुभ दिन आला. हे नाथ बाबा, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्म, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
हे महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
शिवाजी जन्मले, हर हर बोले.
शिवाजी जन्मले हर हर बोलले,
शिवाजी जन्मले, हर हर बोले.
शिवाजी जन्मले हर हर भोले.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
हे महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
पाटील महाराज, आज काय बी करू आपण भवानी होयाचं मला मुश्किल वाटायला लागले. माल कसला बी काढा, आज भवानी होत नाही. कसं असतंय मंडळी, पाऊस पडला तर पेरणी करता येईल, पाऊस नाही पडला तर पेरणी करता येईल का? पाऊस पडला पाहिजे तर पेरणी करता येईल, ना वाळल्यात पेरता येणार नाही, बी पिटाळून जाईल. हा, तुम्ही ठरवायचं. पाटील महाराज काय म्हणले? भक्ती करावी त्या मोरे घराण्यानं, राजकारण करावं गांधी घराण्यानं म्हणले. पाटील महाराज कुठं राहिले का आता काय? हा? एक बार मोदी सरकार, कुठला बी मंत्री घ्या भाजपमध्येच, कुठला बी आमदार घ्या भाजप. हा महाराज कसं असतंय, मोदी सरकारनं मध्ये कायदा काढला होता, नोटबंदी, प्लास्टिक बंदी, आणि शेवटी लय आगाऊपणा केला की नसबंदी आहे. लय आगाऊपणा करायचा. अरे मुंबईचा डॉन अमिताभ बच्चन, राज करला तो डॉन कोण सांगू का? नका सांगायला, मी काय राजकारणी माणूस नाही महाराज, मी साधा वारकरी आहे. अरे मुंबईचा डॉन अमिताभ बच्चन, क्रिकेटचा डॉन सचिन तेंडुलकर, भारुडाचा डॉन दादा चव्हाण. नाद केला तर बरगड्यात धोर काढून टाकी. हा हा, कुणाचा बी नाद करायचा पण चव्हाण महाराजाचा नाही. अरे सोलापूर जिल्हा, सांगोल तालुका, ए अरे कट्टाच माझा गाव, दादा भावाले दादा भावाले दादा भावाले दादा भावाले.
ए दादा भावाले दादा भाव दादा भावाले दादा भाव.
शिवनेरी किल्ला पावन झाला, शिवनेरी किल्ला पावन तुकोजी दादा. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी जन्मले.
हे महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
हो, काय इको जरा थोडा कमी करायचा. काय सांगायचं मंडळी तुम्हाला, गड्याचं लग्न होईना. मला म्हणला चव्हाण महाराज माझं वय लय झालंय, म्हणला पूर्वी कोण दिना, माझं लग्न करायचं आहे, तुम्ही रोज भारुडाला फिरताय, माझ्यासाठी एखादी मुलगी आहे का कुठं बघा. म्या म्हणलं गड्या आपल्या भागात तर मुलगी कुठं नाही, कर्नाटकात भागात आहे, तुला चालेल का? कुठं बी असू दे म्हणला, मसनात असू दे, मुलगी असली म्हणजे बाद झालं म्हणला. म्या पाहुण्याला फोन लावला, ठीक आहे म्हणले. म्या म्हणलं पाहुणा मुलगा रोज कार्यक्रमाला जातोय, भजन भारूड करतोय, शे पाचशे रुपये कमवून आणतोय, काय मुलगी द्यायला अडचण नाही. पाहुणा म्हणलं घेऊन ये म्हणले मुलाला मुलगी बघवायला. ह्या गड्याला म्हणल्याबरोबर म्हणलं आजच्या आजच जायचं म्हणला, मग उशीर करायला नका, जर उशीर केला तर तकडं लगेच कुणा संग तर दुसऱ्या संगी लगीन जमीन म्हणला. चार मित्र घेतलं, माझ्यापाशी आला गाडी घेऊन, आम्ही गेलो पाहुण्याच्या घरी. पाहुण्याच्या दारात गाडी लावून आम्ही खाली उतरलो. त्या मुलीच्या आईनं असं तांबे भरून आम्हाला पाणी प्यायला दिलं. सगळ्याला पाणी प्यायला दिल्यानंतर मुलीच्या आईनं मला हळूच विचारलं, चव्हाण महाराज तुम्ही सगळेजण सारखंच दिसायला लागलाय, त्यातला मुलगा कोणचा? म्या पाटील महाराजाकडे असा हात केला. पाटील महाराजाकडे हात केल्या केल्या त्या मुलीच्या आईला चक्कर आली आणि दारातच पडली. काय सांगायचं मंडळी, तिच्या अंगावर कसं तर पाणी टाकून तिला सावध केलं. आणि सावध झाल्यावर मी विचारलं, मावशी काय झालं तुम्हाला, फिट आली की चक्कर आली? चव्हाण महाराज कुणाच्या घरावर विस्तू ठेवा निघालाय? या म्हणलं झालं काय? अहो ही मला बघायला आलता, आता माझ्या पोरीला बघायला आलाय. मी अजून पोरीच बघतोय काय? हो, कसं असतंय, एकच फाईट पण वातावरण टाईट असतंय आपल्याकडे. आहा, नाद केला की बाद असतंय. म्हणून अरे गटोडे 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 सांभाळ गटोडे असं लागलं पाहिजे, गाजलं पाहिजे त्या संग. अरे गटोडे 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 सांभाळ गटोडे, अरे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटोडे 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 सांभाळ गटोडे, गटुडे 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
गटुडे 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 सांभाळ गटुड, गटुडे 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
हे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
हो. अरे द्वारी असावे तुळशी वृंदावन, करावे तिथाचे रे पूजन. अरे मुखी नामस्मरण असावे की राजानो. अरे तुळशी माळ घालावी गळा, गोपी चंदन लावावा टिळा. मला सांगा, प्रत्येक जण म्हणतात ना बाबा, काय म्हणतात? गंध लावा, माळ घाला, वारीला जावा. सांगणं सोपं आहे, पण पथ्य पाळणं सोपं आहे का? लय अवघड खेळ आहे महाराज, सोपं नाही. कोण बी उठल, वारीला जावा, गंध लावा, माळ घाला सांगत, पण त्याची पथ्य पाळणं सोपं आहे का तेवढं? लय अवघड खेळ आहे महाराज. पण प्रत्येक माणूस असा काय सांगतो? माळ घाला, गंध लावा, वारीला जावा. माळ ही तुळशीच्या लाकडाची आहे, तुळशी पवित्र मानली जाते. अशा पवित्र लाकडाच्या माळ जर आपल्या गळामध्ये घातली तर आपला सुद्धा देह तुळशीसारखा पवित्र होईल. म्हणून सिना प्रत्येक माणूस सांगत असतो की माळ घाला, वारीला जावा. पण मला सांगा मंडळी, ज्या तुळशीला आपण पवित्र मानलं जातो त्या तुळशीच्या लाकडाची माळ आपल्या गळ्यामध्ये घातला की आपला देह पवित्र होतो, मान्य ना? बरोबर का? पण मला सांगा, त्याच तुळशीचं लग्न जर वर्षाला लागतंय दीपावली झाल्यावर, का नाही इकडे लागत? मग ती पवित्र कशी, पतिव्रता कशी? कळलं तर भारूड, नाहीतर जीवाला भिरूड. हो ना? अरे गटोडे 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 सांभाळ गटोडे, ए अरे गटोडे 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 सांभाळ गटोडे. आवाज झाला पाहिजे कसा? हा गटोडे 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 सांभाळ गटोडे, अरे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटोडे, गटोडे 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 सांभाळ गटोडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटोडे.
हे गटुड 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 सांभाळ गटुड, गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड. हे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
गटोडे गटुड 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 सांभाळ गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, हे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
हो. अरे तुलसी का काष्ट माला बनाए बीच में डाला सूत, अरे जपने वाला कपूत माला विचारी क्या करेगा. माळ ही तुळशीच्या लाकडाची आहे, सुताच्या दोरीत बावलेली आहे, पण जपणारा जर असा मूर्ख असेल तर माळ घालून काय करायचं? घालून असा वाद नाही, घालावी पण त्याची पत्ते सांभाळाय महाराज. अरे टोपी बनाए खादे में पहनने वाले रे हजार, अरे टोपी बिचारी क्या करेगा, पेट में काला रे बाजार. पांढरी शुभ्र टोपी आहे, घालणारी हजारो नाही, जर पोटात काही काळ असेल तर टोपी घालून करायचं काय महाराज म्हणतात. घालून असा वाद नाही, पण मन स्वच्छ असलं पाहिजे. बरोबर आहे का महाराज? हा. अरे एका जनार्दनी शरण मी बोलिलो रे सत्य वचन, अरे अनुभवून खुना या पंथी जाऊ नका की राजानो. मग अरे गटुडे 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 सांभाळ गटुडे, अरे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे, गटुडे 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 सांभाळ गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे,
हे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
गटुडे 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 सांभाळ गटुडे, गटुडे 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 सांभाळ गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे.
हे तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
हो.